आज से 45 साल पहले यहां के एक बड़े नेता ने अपनी महत्वाकांक्षा के लिए इस खेल की शुरुआत की.
रुको जरा, सबर करो.
अतृप्त आत्मे कधी पांढरा हाफशर्ट घालून उन्हातानात फिरत नाही तो. दिवसाला पाच पाच वेळा जे कपडे बदलतात ते अतृप्त आत्मे असतात. रंगीबेरंगी पोशाख करून सुद्धा सतत ब्लॅक अँड व्हाईट जमान्यात वावरतात. संकट आसमानी असो वा सुलतानी, अतृप्त आत्मे मदतीला धावत नाही तो. जवान शहीद झाले तरी जे जंगलात शूटिंग करतात ते अतृप्त आत्मे असतात. रडार दिसलं की ढगामागे आणि रडायला आलं की मंगळसूत्रामागे लपतात. अतृप्त आत्मे उघड्या बोडक्या माळरानावर कधी फळबागा फुलवत नाही तो. गटारातून निघणाऱ्या गॅसवर चहा करून पितात ते अतृप्त आत्मे असतात. लाईट्स, कॅमेरा, ॲक्शन असं स्वतःच म्हणून स्वच्छ किनारा पुन्हा झाडतात. अतृप्त आत्मे आया बहिणींच्या कल्याणासाठी धोरणात्मक निर्णय घेत नाही तो. आया बहिणींची धिंड सुद्धा कोरड्या डोळ्यांनी बघतात ते अतृप्त आत्मे असतात. मंत्र्यांना डालग्यात ठेवून प्रत्येक रेल्वे गाडीला स्वतःच हिरवा झेंडा दाखवतात. अतृप्त आत्मे भर पावसात चिंब भिजून आपल्या लोकांना सामोरे जात नाही तो. सेतू, बोगदा वा मंदिर कॅमेरा ज्यांना महत्वाचा ते अतृप्त आत्मे असतात. हजारो कोटींच्या विमानातून फिरले तरी स्वतःला फकीरच म्हणतात.
अरे हम तो फकीर आदमी हैं, झोला लेके चल पड़ेंगे जी.
अतृप्त आत्मे तरुणांसाठी MIDC आणि IT park उभारत नाही तो. दुसऱ्याच्या घरातले प्रकल्प स्वतःच्या घरी पळवतात ते अतृप्त आत्मे असतात. पक्ष पळवतात, चिन्ह पळवतात, माणसं पळवतात तरी अतृप्तच राहतात.